संपूर्ण मानवजातीला शांतीचा संदेश देणारे पैगंबर हजरत मोहम्मद स.अ. यांच्या जयंतीनिमित्त आष्टी येथे बुधवारी ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी जुलूस मिरवणूकमध्ये सहभाग घेतला होता. दरवर्षी आष्टी येथे मोठ्या प्रमाणावर ईद ए मिलादुन्नबी निमित्त शहरात जुलूस मिरवणूक काढण्यात येते. बुधवारी आष्टीचे ग्रामदैवत फतेशाह बुखारी दरगाह येथून दुपारी 2 वाजता जुलूस काढण्यात आला. या जुलूसमध्ये आष्टी शहर आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. सदरील जुलूस मिरवणूक फतेशाह बुखारी दरगाह येथून निघून हिमायतनगर, कुरेशी मोहल्ला, कमान वेस, शनी चौक, टिपू सुलतान मार्ग, आझादनगर, मरकज मोहल्ला, शहनशाह नगर, मारवाड गल्ली मार्ग, पुन्हा कुरेशी गल्ली आणि फतेशाह बुखारी दरगाह असा शांततेत जुलूस काढण्यात आला होता. जुलूस मार्गावर अनेक ठिकाणी नागरिकांना सरबत, पाणी बॉटल, समोसे आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. सदरील जुलूसमध्ये शिस्तीचं आणि शांतीचं दर्शन दिसून आलं. जुलूसमध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी आष्टीचे पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवला होता. Tejwarta प्रतिनिधी प्राध्यापक शेख निसार, आष्टी, बीड.